तळ्यात तळ्यात रेडी, मळ्यात तळ्यात तळ्यात. यस. आता अर्ध पाकिट मला बरं का तुझं, अर्ध पाकिट तुझं मला. गेली एकदाची साक्षी. आनंद वाटतो तुमच्या समोर. ओम साईराम. सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. चलो रेडी, साईराम. तळ्यात आल्या सगळ्या, वा वा वा. चलो रेडी, मळ्यात मळ्यात. वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय? चांगलं नाही वाटत, सोडा ते. हा, हे हो का, असं धरलंय तसं कोणी सांगितलं धरायला?
पडल ना, पडली मी तर.
नाही पडत. तुम्ही तुमच्या मागे दोन बॉडीगार्ड दिले, तिकडे नाजूका आणि तुमचं काय म्हणले?
उज्ज्वला.
हा, उज्ज्वला नाजूका बॉडीगार्ड आहेत तुमच्या बरोबर, नाहीत पडून देत तुम्हाला. ओके चलो रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. बघ इथून खाली जावं असं नीट. जाताना बक्षीस देऊन टाका त्यांना लगेच. अजून कोण गेलं? तुम्ही गेले?
एकच पाय पडला.
दुसरा काय उद्या येणार होता का? सर सर का इकडं. आता मी पण तुमच्या बरोबर आहे. आता लक्ष द्या बरं, ज्यांच्या बाजूला मी उभं राहील त्याचा सत्यनारायण जागरण गोंधळ एका दिवशी आहे. ओके रेडी, तळ्यात तळ्यात जावा दोघी पण. वा, हळू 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 जाऊ. समझ गए ना क्या करने का?
बिलकुल.
यस बिल्कुल, अभी बिल्कुल कार्यक्रम बजाता. रेडी, तळ्यात जावा. बिल्कुल बोल के गए ना तुम बाबा, ऐसा ऐसा क्या कर रहे हैं? पहले सांगितलं ना मैं आउट करने वाला है. हाँ सर का इकडं हळू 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 हळू. हा, तुमच्यापाशी उभा राहायची इच्छा होती. चला हम साथ साथ है. वहिनी,
भीती वाटते, भीती वाटते.
अरे देवा, तुम्ही तु, तुम्ही दूर उभा राहत. हा, सुरक्षित अंतर. ह्यांना घालवायचं बरं का. हा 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 चलो रेडी. ह्या पडल्या तर माझी जबाबदारी नाही. ओके, मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात नाही. रेडी, तळ्यात तळ्यात. ही गॅरंटी माझ्या कार्यक्रमाची पाटील साहेब. सांगून पद्धतशीर झाला, फक्त धरलं त्यांनी, नाही तर तुमचा सत्यनारायण टेम्पो घाटात पलटी गेला होता. गेली होतो बिचार.
का थांबू?
हा वहिनी, मी काहीच नाही केलं. उज्ज्वला वहिनी ग बसा ना. तुमच्या तुम्ही माझ्याकडे बघू नका, तिकडे बघून उडी मारा. हा,
काही नाही.
त्यामध्ये माझा हात पकडा, त्यांनी नेलं वाढून तुम्हाला.
नाही पण सर प्लीज तिकडे.
हा वहिनी इकडे या. बघा त्यांना किती कॉन्फिडन्स आहे स्वतःवर. हा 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 अरे देवा, माझी आई, लोक सेल्फी काढून बेजार झाले. हा काय म्हणले?
सेल्फी पण काढणार आहे तू.
बर बर बर, काढा काढा. हा रेडी, मळ्यात.
रेडी? मळ्यात. वहिनी काय बघता एवढं? हा वा, छान दिसतंय ना, चांगलं पॅन्टी वगैरे लावलंय.
मला.
रेडी? तळ्यात तळ्यात. कशाला बघितलं मला? मला बघितल्यावर माणूस आउट होतो. बरे बरे आउट झालेले आहेत. हा सारखं वहिनीकडे. हा या. कधी लग्न झालं?
दीड वर्ष झालं.
ताजं ताजच आहे म्हणजे, है ना? यांचा नंबर आहे, यांचा टेम्पो तोंडावर पलटी होणार आहे. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आता बोनट आले फक्त, आता त्या पूर्ण येतील थोड्या वेळात. रेडी? मळ्यात. काय झालं? तुम्ही जा बरं तिकडे, तुमच्यामुळे हे विचार गेले. तुम्ही जाऊ कोपऱ्यात तिकडे, तुम्ही कोपऱ्यात जावा, तुमच्यामुळे व्हायला लागलंय सगळं. तिकडे जावा की कोपऱ्यात, आम्ही दोघं मिळून उड्या मारणार आहे. जावा तिकडं. हा गेली का ना बिचारी. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, समोर खळ्यात आहे, आता जीव गळ्यात आहे माझा. हा तुम्ही का सारच बागेत फिरायला लागला हो? हा ना बिचारे, आडवं तिडवं आडवं तिडवं. रेडी? आता इथं उभं राहून मी घालून दाखवतो. रेडी? तळ्यात, बरोबर, मळ्यात. नाजुका वहिनी मारा ना. हा रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. तुम्हा बघून तोल माझा गेला, तुम्ही धपकन सावरयाला. रेडी? वहिनी बरे आहेत ना? तळ्यात मळ्यात आणि समोर खळ्यात. बिचारी. अरे दादा एक तर गेम होते दादा, डिस्टर्ब नको करू, एवढा गेम झाल्यावर पूर्ण थांबू द्या. हा चलो रेडी? तुम्हाला बक्षीस देणार आहे मी, माहित आहे का? रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हे काय होतं? आई काळूबाईच्या नावानं. काय झालं?
तिथं
केस बिस सोडली म्हणलं, एवढं छान तयार होऊन आले ना, अंगात यायला लागलं यांच्या. चलो रेडी?
तो स्पीकर पण फुटायला लागला की.
नाजूक वहिनी इकडे या, आपण इथून त्यांना घालू बरं का वहिनी, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही पडलं तरी काय वाटायचं नाही. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी? तळ्यात. तुम्ही गेले, लाल साडी गेल्या, ज गेले, जाऊ द्या.
पंचवीस तीन मिनिटं संपल, तीन ते चार मिनिटं. हा चला लवकर पब्लिक.
एक मुलगा एक मुलगी.
ही प्रगती आहे. ती साक्षी किती खुश झाली बघा. अहो बहिणी, प्रगती म्हणजे घर दार बंगला गाडी असते. ह्यांना विचारलो काय प्रगती, पंधरा वर्षात होती एक मुलगा आणि एक मुलगी. कसं प्रगती वेगळी असते. शिवाय काय मी सांगतो, जाऊ इकडं इकडे जाऊ ना. मला म्हणतात प्रगतीमध्ये एक मुलगा आणि एक मुलगी झाली. तुमची प्रगती,
दोन मुलं आहेत.
तुमची बी चांगली प्रगती आहे की. तुमच्या पुढील प्रगतीसाठी आमच्याकडनं हार्दिक शुभेच्छा. वहिनी जायचंय तुम्हाला आता, ह्या आउट होणार आहेत. हा रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात गेल्या. जावा ह्यांच्या मा.
नाही नाही, ह्याच्यात गुतला माझा पाय.
गुतला माझा पाय राग झालं कसं काय. वहिनी तुम्ही पडलं तर कसलं घाण दिसेल ना. आता बघा, फक्त पडू नका. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. तुम्हाला काय जेसीबी लावायचं का उचलायला? तुम्ही उड्याच नाही मारल्या, मारले का? रेडी? तळ्यात जाताय का? जंप मारणे का उधर से? इन्होंनेच कल्टी मारे जंप मार के गेलेले पाठवा बरं, जीव निघते माझा. रेडी? तळ्यात. पाटील साहेब असं Home Minister महाराष्ट्रात नाही आपलं सगळं. तळ्यात मळ्यात तर नाहीच. गॅरंटीड कार्यक्रम झाला. वहिनी प्रगतीची काळजी घ्या तुमची. आणि त्यांची दोन प्रगती आहे पंधरा वर्षातली. या वहिनी, तुम्ही उखाणा खूप सुंदर घेतला होता. यस यस यस. तुम्ही गेले नाही अजून? आता जातात. ओके, त्यांना घालवायचं. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात गेले गेले. या संपलं संपलं संपलं. थोडा वेळ अजून. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. तुम्ही तुम्ही माऊली अशी उडी मारायला लागली, तुमने बुलाया मैं चली आई मैं निकल गई. तसलं नाही करायचं. चला पटापटा. झालं तीन मिनिटं फक्त अजून. नाही एक दहा जणी आउट होऊ दे, दहा. उमेश दादा दोन मिनिटं मी फोन करतो. चला इकडं. हा चलो रेडी? हा तळ्यात. चला बसून घ्या. चला पटपट घालवतो. चला पटापटा पटापटा. हा रेडी? मळ्यात मळ्यात गेल्या. हा अजून कोण गेलं? तुम्ही गेले ना?
नाही नाही, मी बाबा मळ्यातच आहे.
मळ्यात आहेत का? चला तळ्यात घालवतो. रेडी? तळ्यात तळ्यात गेल्या. जावा. हा त्याला काय सांगून करायला. अरे देवा, जावा तिकडे. हा कोणाला? ओ साक्षी मॅडम या ना, या या या. मला उद्या इन्स्टा टाकता येईल साक्षी गांधी Home Minister खेळली.
कुठे थांबू?
तुम्ही जावा झोपाळ्यात वर. हा चला चला. सँडल हिलची आहे का? पाकिट मोठं आहे. हा, नाहीतर पुन्हा पैठणी बी मागायची. रेडी? भाऊ घेतोय, करू सुरुवात. तळ्यात. अरे हुशार आहे साक्षी. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. नाही गेले, नाही गेले. हिलवाला सँडल आहे का? हा, त्यामुळे पडशील म्हणून सांगतोय. हा, उगं नुकसान व्हायचं. हा रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चल रेडी? तळ्यात.
तू चालू करत होता का? सॉरी.
ये ये असू दे. हा रेडी? मळ्यात, मळ्यात. त्या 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 तुम्ही तुम्ही जा वहिनी, जाऊ. आमच्या आजी म्हणजे तुम्ही आऊट झाला. हा रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. जमलं जमलं. रेडी? मळ्यात. हे काय कबड्डी कबड्डी आहे का? कडेच्या वहिनी केस सोडल्यावर तुम्ही आप ती मालिकेत वाटायला लागला. आप ती मालिकेत मेणबत्ती घेऊन एक बाई असती. रेडी? तळ्यात, मळ्यात, मळ्यात. ह्या गेल्या ना? गेल्या का नाही गेल्या?
नाही बघितलं.
या बघू आता मिळून. रेडी? तळ्यात, तळ्यात. एक जणील तर डॉक्टरने एक्सरे काढायला लावलं, एवढं अशी झाली ती बिचारी. या बहिणी इकडे. हा, त्यांना ढकलून मोकळं हा की काय तुम्ही. हा रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. ऐ! सकाळी काय रामदेव बाबाची योगासनं बघितली होते का? पायाला हात लावा, डोकं वर करा. हा रेडी? तळ्यात, तळ्यात. आता मागून कोंबड्या पकडायला लागले त्या. एकतीस डिसेंबर जवळ आला. रेडी? मळ्यात. हा काय म्हटले?
तुम्ही बाजू तुम्ही आला की कॉन्फिडन्स लूज होऊन.
त्याच्याकडनं ग्लुकोजच्या गोळ्या घ्या दोन दोन. पाक्या द्यायचा गोळ्या दोन दोन रुपयाला. रेडी? तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
नाही गेले, नाही गेले अजून.
सारखं नाजूका वहिनी, कसलं भारी नाव आहे ना, नाजूका. तळ्यात, तळ्यात. रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. यस. आता अर्ध पाकिट मला बरं का तुझं, अर्ध पाकिट तुझं मला. गेली एकदाची साक्षी. नवऱ्याला सांगा साक्षी गांधी बरोबर तळ्यात मळ्यात केलं. ओके रेडी? तळ्यात, रेडी? तळ्यात, रेडी? मळ्यात, मळ्यात. दोन चार सहा आठ दहा, दहाच्या दहा जणी जिंकले. अभिनंदन. जोरदार टाळ्यांनी स्वागत.